परवा फार गंमत झाली बाळासाहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री हे श्रीनगरला गेले रक्तदान करायला. आम्ही ते पाहिलं, ते रक्तदान करतायत, सैनिकांना रक्त देणार. मी ताबडतोब तिकडल्या जनरलला पत्र लिहिलं की सैनिकांच्या अंगामध्ये महाराष्ट्रातल्या गद्दारांचं रक्त जाता कामा नये. तुम्ही हा फार मोठा अपराध करताय. आमचं सैन्य स्वाभिमानी आहे, आमचं सैन्य शूर आहे, आमचं सैन्य हे डरपोक नाही, शरणागती पत्करणारं नाही. त्यांच्या अंगामध्ये अशा प्रकारचं रक्त तुम्ही घातलं तर या देशावर आफत येईल. मी ताबडतोब पत्र लिहिले त्यांना, सरकारला सावध केलं मी ते. तर अशा प्रकारचं राज्य, इथे राजकारणाचा विषय मला फार करायचा नाही, आमच्या थोरात साहेबांनी काढला म्हणून थोडं मी त्याला आपलं, पण बाळासाहेब हे दिवस जाणार आहे. या देशामध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सध्या जे तुफान उठलेलं आहे, राहुल गांधींसारखा नेता, मी सातत्यानं त्यांच्याबरोबर, जरी मी दुसऱ्या पक्षाचा असलो तरी मी सातत्यानं बोलणारा माणूस आहे, देशाचं नेतृत्व करेल तर राहुल गांधीच करतील.